आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा पंचायत समितीच्या तांत्रिकी सहाय्यक माननीय कृष्ण देसाई यांचा वाढदिवस पूर्णा पंचायत समिती व ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी पंचायत समितीचे अरुण राठोड, पत्रकार संतोष कराळे, विलास गिरी, संतोष शिंदे, राजेश कराळे, माधव कराळे यांच्यासह आदींनी उपस्थितीत माननीय कृष्णा देसाई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
समितीतील PST Krishna Desai sir यांना वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा.
कृष्णा देसाई पंचायत समिती येथे तांत्रिक सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. योगायोग आज कृष्ण जन्माष्टमी आहे. त्या जन्माष्टमी अनुषंगाने आमचा कन्हैया आज जन्म घेतलेला आहे. वयाच्या 31व्या वर्षात पदार्पण झालेले आहेत. असंच त्यांना भरभराट भेटो, सुख समृद्धी भेटो, चांगले आरोग्य भेटो. पंचायत समितीतील सर्व कर्मचारी, आमचे सहकारी, शेतकरी, लाभार्थी, आमचे ग्रामरोजगार सेवक, ग्रामसेवक सर्वांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या आणि असंच त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, समृद्धी भेटो, भरभराट राहावं अशी सगळ्यांच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. माझं स्वागत आणि त्याच्याबद्दल मी सगळ्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आजच्या दिनी एवढं सर्वांचं प्रेम पाहून असंच प्रेम वर्धित होत जाऊ हीच इच्छा आहे आणि अशीच भरभराटी सर्वांची हो. धन्यवाद.